Hello everyone, welcome and welcome back to our new blog. कशात सर्वजण मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदित असाल. तर आज मम्मीने घातलेलं आहे black sari,
Black black black.
आणि आज मी घातलेली ब्लॅक पॅन्ट, दादाने घातलेला आहे ब्लॅक.
स्टँड लावायला नको, असंच धरणार आहे ते. हे ठेवून आले असते. तर आजचं ना पुन्हा आम्ही आता आलोय उन्हातच व्हिडिओ करायला, कारण की काय माहिती आहे काय, उन्हात थोडंसं व्हिडिओ पण चांगले होतात आणि जरासं सगळी तुम्ही म्हणताय ना लईच पांढरी दिसतेस, लईच पांढरी दिसतेस, मग म्हटलं उन्हात फिरून जरासं काळं व्हावं म्हणून थोडंसं उन्हात व्हिडिओ करायचे चाललेले आहेत. काल सकाळी कडक कडक ऊन होतं, संध्याकाळी पाऊस झाला, तसं आज पण होतंय का काय माहिती. आज एवढं ऊन आहे आणि संध्याकाळी परत पाऊस येईल असं वाटतंय. आणि कसं झालं, गौरांगचं संध्याकाळी थोडंसं तो बिझी असतोय आणि ते ड्रोन त्याला उडवायलाच वेळ मिळत नाही. मग म्हटलं चला आता आपण जाऊया मस्तपैकी. असं पण मी आवरलं होतं लाईव्हसाठी, मग त्याचाच आपण आलेलो आहोत. आणि आमच्या मॅडम एवढा
दमलो बाबा मी.
कसं ही दमली म्हणे, बोलले मी आणि ही दमली. कशानं दमलीस?
ते गाणं
हां
चलो
पूर्वात
माँ मुझे अपनी आंचल में छुपा ले, ऊन लागतं काळू आंचल में छुपा ले,
सीने से लगा ले कि और मेरा कोई नहीं.
नहीं. बघा चला आपण ड्रोन उडूया मस्तपैकी.
गौरांग ना आता थोडस हे उडवणार आहे, बघूया. काल काय झालं माहितीये काय, जरा इकडे ये रे, जवळ ये रे.
जवळ ये.
तो हे कुठे ठेवली स्टँड, कुठे ठेवलीस? स्टँड लावलं असतं त्याला चाललं असतं.
असू दे,
जवळ झाले आवाज येत नाही.
असू दे.
असू दे. एवढं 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 गरम गरम व्हायला लागले की नाही. तर
मी हड्डी का
आजचा ब्लॅक कलर. अगं ग ग ग ग, तसं मारायचं नसतं, असं
थांब थांब, दोघी मारे थांब, ती पण घे.
फुलवायचं जोरात.
थांब थांब ना. माझं मी टाकते.
केवढ्या लांब गेलं. पहिल्यांदा मी पहिला थो मारलेला आहे तिकडे.
बघ मी टाक.
अगं त्यांच्या पत्र्यावरती
डोळ्यात केस गेले.
एवढ्या लांब लोकांचं काही नुकसान करायचं नसतं दगड मारून.
इकडे इकडे.
लोक इकडे आपल्या घराकडे मार. भक्ती भक्ती नको, लोकांच्या पत्र्याला लागेल, आवाज जोरात येईल.
ती बोंबलत आहे.
घरात जाईल आपल्या.
गेला.
काय गरम होते माहित आहे.
वरती दाखवतो.
आणि भक्तीची माया कमी झाली. तर तुम्ही म्हणत जा, मेहंदी जास्त रंगले, पोरगी जास्त प्रेम करते, तर माया एका दिवसातच कमी झाली.
बघा, माझी चालली तर. हा, दम लागला की तुम्हाला?
पळायचं कशाला मग उद्या?
हे असं कर की तू असं. वन, काय तर 1 2 3, वरती वरती.
ही मला डान्स शिकवायच्या मागे लागली आणि मला काय ते जमत नाही. किती दिवस झालं भक्ती मला ना कुठलं ते काय ते करावे, असं काय असं करायला लावते. किती दिवस मला शिकवली, किती वेळा शिकवली मला, मला काय जमलं नाही ते.
असं
बाई
काय प्रकार?
असं का करते?
चला उडूया ड्रोन, चलो ड्रोन उडवायचं. ड्रोन फोटो काढायचा, फोटो काढायचा.
चला ते तुम्ही दोघं जण हे करा आणि मी बसतो माझा माझा फोन घेऊन. मला स्टँड तेवढं लावून द्या.
उडवतो की.
दादा मी उडवते की. काय झालं, एखादी गोष्ट नवीन असली की नाही त्याची थोडीशी क्रेज असते ना, तर त्याच्यामुळं भक्ती रात्री पप्पांना रडून रडून सांगते, पप्पा मला तो ड्रोनला हात लावायला देत नाही, तो म्हणतोय तुझ्याकडे द्यायला, तू काय त्याच्या राखण्यासारखी नाही आहेस. एवढं रडून रडून सांगायचं. मग पप्पा बोलले, बाळ तो त्याचा आहे, तो आणि त्याची मम्मी बघून घेऊ देत, मी तुला की नाही पुढच्या रविवारी नव्हे दिवाळीला नवीन ह्याच्यापेक्षा भारीतला आणून देतो. लहान मुलाला सगळं समजावून सांगितल्यावरती मग नक्की ना पप्पा? तर म्हटले नक्की हां. मग पप्पाकडनं रात्री 50 रुपयाची नोट घेतली त्याच्याबद्दल. उडवतोस, जवळ जात नाही तेच.
जाऊ नको जवळ.
इकडे त्यानं पुन्हा त्याला ठेवले खाली. ऐक ह्या बाजूला तरी बघायला अजिबात येत नाही.
उड.
उड ग. उडला उडला.
बॅलन्स ठेवते बरं.
थोडस कसं आहे, थोडस शिकापर्यंत जरासं सारखं सारखं प्रयत्न केला तरच तो व्यवस्थित शिकेल आणि वेळेत शिकेल, जेणेकरून मला व्हिडिओ करायचे आहे ते करेल तरी तो. हा, थंडीच्या दिवसात मी ना मला जास्त करून असं फिरायला जास्त आवडतं थंडीच्या दिवसात. गरमीच्या दिवसात काय होते माहिती, एकतर गरम होते आणि नॉर्मली लोकांच्यापेक्षा जास्त मला गरम होते, काय माहीत कसं काय, पण गरमच खूप होते. आणि माझा घाम आहे तर कुठून येतो, इथूनच येतोय असा, ह्या इथून आणि इथे. मला इकडे वगैरे कधीच घाम येत नाही, इथंच असं येतं.
लई ऊन लागलंय यार लई बघ थोडा जरासं.
झालीच का आता उंची वाढली की.
हा, डोकं दुखायले उन्हानं. का उपयोग नाही, पातळ आहे साडी.
मी ऑनलाईन मागवली होती साडी. असं तोंड बी सगळं झाकून घ्यायचं नसते. तोंड बघ कसलं माकडीनीचं करते.
दिसतच नाही मला काय समोरचं.
माकड आहेस तू, माकड म्हणून दिस.
बघू बघू बघू.
गप गप मला गुदगुल्या होतं.
ऐक ऐक ना, खाली बघ, ऐकत नाही उद्या हसायला ते तुला.
तू असं फुगतेस का कानात, तर असं हे करत नाहीस ते मला सांग ना.
नाही हसत, एक मिनिट. <laughs> ऐक, कान बंद करून कसं ऐक?
हा हा सांग. नाही मला ऐकायला येतं, मला ऐकायला येतं.
<laughs> ऐक हसतेस तू.
अगं बघती ना गुळू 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 काय करते कानात की नाही, मला ते कसं तरीच होतं. प्रत्येक वेळीच असतं ते.
नहीं रे चला
बघते तुझं गाणं म्हण ना ते. ए बाळ, भक्तीना प्रॉपर गाणं शिकायच्या मागे लागली. तिला गाण्याचा क्लास लावायचा आहे, पण आता थोडंसं अगोदर लावायला पाहिजे होतं. ए म्हण ग, म्हण ग, सगळी तुझं गाणं ऐकण्यासाठी आतुर झालेली आहेत. मी आज ना असं लाल भडक लिपस्टिक लावले तर कसं वाटायला लागले.
राम आएंगी तू अंगना सजाऊंगी,
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी,
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे. एवढं
मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी, मेरे जन्म के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे.
आता मला ना घरामध्ये सगळं व्यवस्थित गाणं सगळं सांगितली होती मम्मी मला हे गाणं म्हणायचं आहे म्हणून. आणि इथं आल्यानंतर फक्त भाव खाते, अर्ध बोलले आणि निघून गेले. तर त्या कॉलनीतल्या काकी आहेत,
तिवारी काकींच्यात काम
तिवारी काकी
त्यांच्यामध्ये काम त्या नाही, त्यांच्यात कामाला त्या
त्यांची. हां हां बघते.
काम सुद्धा मला ओळखतात.
बघ का मला मावशी सुद्धा हिला ओळखतात म्हणे.
त्या कॉलनीतला आमच्या त्या एक काकी आहेत ना, त्यांच्या घरात कामाला आहेत म्हणून मला ओळख.
खूप गरम होते खूप. आणि गौरांचं इकडे चाललंय. काल ना, कालच्या ह्याच्यामध्ये तो थोडासा प्रयत्न केला, पण काल आजच्यापेक्षा काल जास्त ऊन होतं. आणि ते ना दोनदा पडला वरून वरून, म्हणजे खूपच उंचावरून पडला, तर तो थोडासा घाबरला. मग पप्पा येऊ देत मग जातो, पप्पा येऊ दे जाऊ दे जातो असं बनत होता. मग म्हटलं पप्पांना रात्री सगळं विचारला, पप्पा जर वरून जास्त पडला तुटला वगैरे तर सगळं ना विचारून घेतला.
आणि पप्पा बोलले शिकायला लागलायस म्हटलं तुटणार तर फुटणार तर काय तरी होणारच, एकतर शिकशील नाहीतर ते बंद होईल, एवढं काय होणार आहे. आणि असं म्हटलं थोडंसं धीर दिल्यानंतर मग तो आत्ता म्हटला मम्मी चल आता जाऊया आपण. आमच्या इथं काय होतं माहिती आहे का, इथं प्रत्येक ह्याचं गाड्या वगैरे जातात ना. आई शपथ मला ना गरम खूप व्हायला लागलंय, सांगा काय करू, छत्री घेऊन यायला पाहिजे छत्री.
सगळे बघायला लागले माणसं आजूबाजूचे.
खूप लोकांना असं वेगळंच वाटतं काहीतरी असं व्हिडिओ वगैरे बनवायला, तो असं तिरक्या नजरेनं बघतात. हे वर गौरांचा रोड ना वरती एकदम गेलं त्याच्यामुळे मला काय दिसेना.
असं कसं पकडते सांग इकडं, तुला पकडायला जमत नाही.
थांब ते दाखवायला लागले.
हा पहा,
तरी आज एक ना, आज ना एका ठिकाणी हे व्हायला लागले कुठं
सगळ्यांनी आज काळे घातल्यात. आम्ही पॅन्ट काळी घातले, ह्यांना शर्ट काळी घातले, ह्यांना साडीच काळी घातले.
तर माझी उंची एकतर एवढी आहे आणि त्याच्यात लेप माझा बघा मी कुठं लागते, तर विचार करा मग त्याची उंची किती असेल, 6 फूट उंची आहे त्याची.
हे बघा,
उडाला ना, हा थोडंसं होणार स्टेबल ठेव थोडंसं, नको थांब ग जरासं, 1 मिनिट थांब, पाडशील बघते थांबते.
धर मी उडवतो, थांब मी उडवतो. दे की पडला पडू दे, दादान काल पडला एकदा.
होय काल उद्यापासून थोडंसं संध्याकाळचं आलेलं बरं असं वाटायला लागलं. तर संध्याकाळचं हा ह्याच ह्याला ना का अगा काळी पडेल काय असं सगळं म्हणाले, तुम्ही लईच गोरे आहे त्याच्यामुळे असू दे काळी पडू दे जरा.
नाही काळी पडशील बाई, माझी पिल्लू काळं पडेल. काळी नको बाई. सगळे माझ्या मम्मीला शाळेतल्या पोरी म्हणतात कसली भारी मम्मी आहे तुमची, कसली भारी मम्मी आहे तुझी, मम्मी वाटतच नाही असं म्हणतात सगळे.
अगं तुम्ही नाही तुम्हाला सांगितलं ना गुगलवरून डाउनलोड केले तुम्हा दोघांना.
मी तर युट्यूबवर आलो.
तर ना बऱ्याच जणांचं असं होतंय, काय तुम्हाला तुमचं लग्न झालंय काय, तुम्हाला एवढी मोठी मुलं आहेत, शाळेतल्या पण मुलांचं पॅरेंट्स मिटिंगला वगैरे गेलं की नाही थोडंसं असं होतंय.
दीदी आले म्हणून सांग
हा बघ गौरांना तरी म्हणजे गौरांचे मित्र सांगत अरे तुझी बहीण आले म्हणून
मला तर माहिती आहे तुझ्या घरातली दीदी आली म्हणून.
सांगत म्हणजे पळत पुढे जाणार, सांगणार दीदी आली तुझी. जरा असं बसायला वगैरे चेअर वगैरे काहीतरी असती तर किती छान झालं असतं.
चला घरी जाऊन
थांब की थोडंसं तो हळूहळू हळूहळू ते थोडंसं वाऱ्यामुळे असं खेचायला लागले वाटतंय ना, असं वारं खेचल्यासारखं तिकडे तिकडे.
मला असं होणार.
हो हो असू दे असू दे, खाली आला.
मी घेतो त्याला.
आज थोडंसं म्हणजे स्टेबल ठेवलंय 5 मिनिटं.
आंखें देखो इसकी आंखें ब्लिंकिंग.
पादे.
त्याचं अगं तो चालू आहे, पटकन पंखा चालू झाला असता तर माझी होट गेली असती की. तर ना आता आपण गौरांग थोडा वेळ उडवणार आहे ते म्हणे, तर उडवू दे त्याला, ड्रोन प्रॅक्टिस करू देत.
बाय.
भक्तीला आणि मला खूप सारं ऊन लागायला लागलंय. भक्ती काय आज ना उगोच भाव खाते, उगोच. ए फोन कुठे आहे काकाचा? ए दे तिच्याकडे गौरांग, एक फोटो काढ, एकच काढा. आमचे फॉलोअर्स म्हणा, सबस्क्रायबर्स म्हणा, त्यांनी ना मग ते आले होते बाहेरच्या तिथे, तर त्यांनी माझा फोटो काढायसाठी फोन दिलाय. आता काय करू सांगा, एक तरी फोटो काढून द्यायलाच पाहिजे. तर काढ बाई, असंच काढ. हे बघा इकडे तो हा त्यांचा फोन आहे. आणि भक्ती येतावी, भक्तीकडून फोन दिलाय. म्हटले मम्मीचा एक फोटो काढून आण, तर म्हटले ठीक आहे, एकच काढायचा आणि तेवढाच काढायचा, एकच. बघा भक्ती कसा काढते. बर काढ बाई.
हा यांचा फोन हँगतोय.
हँगतोय मग कसला फोन आणलेस, कसले फॉलोअर्स आहेत? फोन हँगा लागलाय म्हणे, काय हँगतोय. इकडच्या बाजून काढू नको, तिकडून असं काढ. ऊन लागायले खरोखरच. आणि कोणाला पाहिजे, मी असं स्टॅच्यू सारखी उभी राहिले, घ्या काढून.
स्टॅच्यू स्टॅच्यू.
स्टॅच्यू पूर्ण घे बाई, एवढा वेळ लावतात काय बाई. झाला?
माझंच आलंय.
पुढचा कॅमेरा केली असेल, पुढचा कॅमेरा आहे ग, आला नाही.
हे बघ, हे बघ, आता परत माझ्याकडे बघ. हे बघ,
असं इकडून घे ग बाई, इकडून घे,
सेल्फी नाही घ्यायचा.
कॅमेऱ्यामध्येच घे बाळ. बघितलात भक्ती किती नखरे करते, किती भाव खाते.
मी भाव खात नाहीये.
मी आज जरा जास्त जेवले त्याच्यामुळे मला झोप यायला लागली.
मी पण लय जेवलो आज.
मी आज पापड जास्त खाल्लेत, भाजलेला दोन खाल्ले, दोन.
बरं बरं, तर कसं तरी
हा बा फोटो बा दिसतोय असं ते
थांब बाई, ह्याचं डिस्क्राईब कर.
काढलीस तर ठीक,
1 2 3, हे बघ, आपल्या आपण निघते याच्यात फोटो आहे बघ.
निघाला की मग सोड, राहू दे कसला तरी.
जय हिंद. बासा मी एका आता देणार नाही बघा. आमचं पण थोडंसं हे आहे, भाव खातोय आम्ही पण फोटो द्यायला. तर ना चला आता बघते, आजा फोटो खिचेंगे, आजा इथे आतो.
एकच.
पहिला फोटो घेऊया, म्हणजे मला यूट्यूबचा व्हिडिओ बंद करायला बरं.
नंतर ते साध्या.
तुला चला तर चला आता गौरांग तो हे करून येईल. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ, आजची साडी, आजचा लुक कसा वाटला कमेंट करून सांगा.